धम्मबांधवांनो, सुभेदार रामजी बाबा स्मृती दिनानिमित्त शाहीर मधुकर गायकवाड आपणासमोर गीत सादर करीत आहे. कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप. चला तर हे गीत आपण ऐकूया. शांततेचे सहकार्य अपेक्षित.
पाहिजे आणि जबाबदारी प्रत्येकाची आहे. आणि म्हणून बाप कसा असला पाहिजे या गाण्यामध्ये मी सादर करतो. अरे रामजी बाबानं सुभेदारानं, रामजी बाबानं सुभेदारानं कसा घडवला आपला लेख, कसा घडवला आपला लेख. त्याच जगात उंच नाक, त्याच जगात उंच नाक. अरे कसा होता भीमाचा बाप, सांगा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप.
भीमाचा बाप, होता भीमाचा बाप,
भीमाचा बाप. आहे का? अरे रामजी बाबानं सुभेदारानं, रामजी बाबानं सुभेदारानं कसा घडवला आपला लेख, त्याचं सुपीक होत डोकं, त्याचं सुपीक होत डोकं, सगळ्या जगात उंच नाक. पण कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप.
बाप,
नाही करून केले कष्ट, नाही करून केले कष्ट, स्वतः जाळण्या अनिष्ट, स्वतः जाळण्या अनिष्ट. असा करत होता कष्ट, असा करत होता कष्ट. तो सांगतो तुम्हाला कष्ट, इथे सांगतो तुम्हाला कष्ट. अरे जुन्या रूढीचा नीच पिढीचा, जुन्या रूढीचा नीच पिढीचा, केला तो मनस्ताप, अहो केला तो मनस्ताप. बाबासाहेबांना, रामजी सुभेदारानं बाबासाहेबाला घडवलं आणि सांगितलं की बाबा हे तुला सगळं बदलायचं आहे. आणि म्हणून जुन्या रूढीचा जुन्या नीच पिढीचा, जुन्या रूढीचा नीच पिढीचा, अहो केला तो मनस्ताप, केला तो मनस्ताप.
आणि मग कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप, होता भीमाचा बाप कसा.
होता भीमाचा बाप रे, कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप रे, कसा होता भीमाचा बाप,
रामजी बाबांना त्या सुभेदारानं असा घडवला आपला लेख, त्याच सुपीक बोलत लोक, साऱ्या जगात उंच नाक. कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप.
कसा होता भीमाचा बाप रे, कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप रे, कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप रे, कसा होता भीमाचा बाप.
रामजी बाबानं निर्धारानं, उच्च आचार विचारानं, रामजी बाबानं निर्धारानं, उच्च आचार विचारानं असा घडविला गुणवान, उच्च घडविला गुणवान. जाळलं सारं विषम रात, जाळलं सारं अरे मागीन हटला पेटून उठला, मागीन हटला पेटून उठला. तिथलं सनातन्याचं माप, तिथलं सनातन्याचं माप नाही का? मग कसा होता भीमाचा बाप, भीमाचा बाप.
भीमाचा बाप रे, कसा होता भीमाचा बाप, भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप रे, कसा होता भीमाचा बाप.
आणि म्हणून जो इतिहास विसरतो तो इतिहास विसरत नाही. आणि म्हणून आमच्या अभिमानी सुभाष दरवर्षी कार्यक्रम करतात, ते जाणीव करून देतात. आणि हे महत्वाचं आहे, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करतो. आता आकम सरांनी सांगितलं की मी पेटवणार नाही, मी विझवणार आहे, असं ते काम आहे. आणि म्हणून शेवट आहे गाण्याचा, रामजी बाबाच्या स्मृती दिनी आणला कार्यक्रम करवुनी, बघा सुभाष या रोकडेनी, बघा सुभाष या रोकडेनी, जागी केल्या जुन्या आठवणी, जागी केल्या जुन्या आठवणी. कवी नंदाना दयानंदा, कवी नंदाना नष्ट झालं युगाचं पाप, नष्ट झालं युगाचं पाप. नाही का, नष्ट झालं युगायुगांचं पाप. मग कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा बाप, कसा होता भीमाचा. बाप रामजी बाबानं सुभेदारानं, रामजी बाबानं सुभेदारानं घडविला तो आपला लेख, घडविला तो आपला लेख. मग त्या लोकांना
भीमाचा बाप
कसा होता भीमाचा बाप, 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 कसा होता भीमाचा बाप. मला सगळ्यांनी संधी दिली गाण्याची, त्याबद्दल सगळ्यांचे ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.